आपले हे सुंदर असे गरम गरम आप्पे. याबरोबर मी इथे आपली उपवासाची चटणी दिलेली आहे. नमस्ते सर्वांना, माझं नाव Sanjisha Kadam. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला आजची आप्प्याची रेसिपी बघूया, श्रावण स्पेशल आप्पे. चला तर मग बघूया त्यासाठी काय लागतं ते आणि कसे बनतात ते. चला, श्रावण स्पेशल उपवास रेसिपीजमध्ये आज आपण उपवासाचे आप्पे बनवतोय. त्यासाठी मी इथे एक वाटी भगर घेतलेली आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे. आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घालणार आहोत, लाल मिरची पावडर नाही घालणार आहोत. एक बटाटा घेतलेला आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. चला झटपट बघूया याची कृती आपण. आप्पे बनवण्यासाठी सर्वात आधी मी साबुदाणा भाजून घेतेय. जास्ती वेळ नाही भाजायचे आपल्याला, थोडासा हलका होईस्तोवर भाजायचा आहे. आपला साबुदाणा इथे भाजून झालेला आहे, मी काढून घेते आणि आपण थंड व्हायला ठेवूया थोडा वेळ. याच कढईमध्ये आपण भगर पण भाजून घेऊया. भगर तर पटकन भाजून होते, जसजशी भाजते ना ती सफेद पण होते बघा. हे बघा, इथे आपली भगर पण भाजून झालेली आहे, ती आता मी काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवते. सर्वात आधी हा भाजलेला साबुदाणा आहे ना, तो आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, आपला साबुदाणा या पद्धतीने बारीक झालेला आहे. त्यामध्येच आता मी ही भगर टाकते आणि भगर पण आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. भगरीबरोबरच या मिरच्या पण मी घालते यामध्ये, आलं घालतीये, खूप सारी कोथिंबीर घालतीये, थोडेसे जिरे पण मी यामध्ये घालणार आहे आणि हे पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत. हे बघा, या पद्धतीने वाटलं गेलेलं आहे आपलं मिश्रण. ते आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. हे मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. त्यामध्ये आपण एक बटाटा किसून घालणार आहोत. तुम्ही या पद्धतीने आप्पे करून बघा, चटणीबरोबर तर खूप छान लागत आहे आप्पे. आपण आज चटणीबरोबरच सर्व करणार आहोत. त्याच्याबरोबर जिरे पण आपण थोडे घालणार आहोत यामध्ये आणि पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करणार आहोत.
इडलीचं बॅटर कसं असतं तसं आपल्याला हे बनवायचं आहे. इझिली आप्पे आपले सोडले जातील या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे. यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालणार आहोत थोडासा. सोडाही छानपैकी मिक्स करून घेऊया. सोड्याने आपले आप्पे छान हलके होतील. हे बघा, ही कन्सिस्टन्सी एकदम सही आहे आप्प्यांसाठी. आपण दहा मिनिटं झाकून ठेवूया हे पीठ. दहा मिनिट झाले, आता आपण खोलून बघूया. त्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. आता आपण शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घेऊया. असं रबरबीत पाहिजे त्याचं टेक्स्चर. थोडंसं पाणी घालूया. हे आपलं बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. चला आप्पे आपण सोडून घेऊया. आप्पे पात्र मी इथे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण तेल सोडून घेऊया. तेल सगळीकडे या पद्धतीने आपण थोडंसं पसरून घेऊया. आपण आता हे बॅटर असं आप्प्यामध्ये सोडून घेऊया. थोडंसं आपण तेल पण सोडणार आहोत वरून. त्यावर झाकण ठेवूया आणि एका साईडनी शेकून घेऊया. चला आपण उलटून बघूया. हे हे बघा किती सुंदर झालेत बघा. दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला त्यांना शेकू द्यायचंय. या पद्धतीने मी सर्व आप्पे उलटे करून घेते आणि दुसऱ्या बाजूनी पण शेकून घेते. चला बघूया आपले आप्पे झालेत का. हे बघा किती सुंदर झालेत बघा आपले आप्पे. आता हे आप्पे मी काढून घेते. हे बघा आपले आप्पे छान झालेले आहेत. मी काढून घेते आता हे आप्पे. कुरुम कुरुम झालेले आहेत आपले आप्पे. बघा आप्पे मी काढून घेते, नंतर आपण प्लेटिंग करूया. किती क्रिस्पी झालेले आहेत बघा आपले आप्पे. हे बघा किती छान क्रिस्पी झालेले आहेत बघा. हे बघा आपले आप्पे किती छान बनले आहेत.
क्रिस्पी असे झालेले आहेत बघा. चला प्लेटिंग करून घेऊया आपण. याबरोबर मी हिरवी चटणी देणार आहे, उपवासाची चटणी आहे ती. त्याबरोबर आपण हे आप्पे सर्व करणार आहोत. तुम्हाला आजची माझी आप्प्यांची रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.